परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ नंदुरबार सम्यक विद्यार्थी आंदोलन मार्फत जिल्हा अधिकारी यांना निवेदन. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या जवळ बनवलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीस एका माथे फिरू यांच्याकडून तोडफोड झाली व सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनी चैत्यभूमी व स्मारकावर चप्पल फेकण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ सम्यक विद्यार्थी आंदोलन मार्फत जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन देण्यात आले. देशातील संविधानप्रेमी आंबेडकरवादी यांच्या भावना वारंवार होणाऱ्या घटनेमुळे मोठ्या प्रमाणात दुखावल्या गेल्या आहेत. म्हणून शासन आणि प्रशासन यांनी या घटनेवर आळा घालण्यासाठी ठोस भूमिका घ्यावी. सर्व माथे फिरू आणि मनोरुग्ण यांना फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानात दिसत का? परभणीमधील दलित वस्त्यांमधील झालेले कोम्बिंग ऑपरेशन थांबावं. शालेय शिक्षणात संविधान शिकवावे, जेणेकरून संविधानाबद्दल जागरूकता निर्माण होईल. सर्वांना आपले अधिकार कळतील. संविधानबद्दल अपप्रचार करणाऱ्यावर कठोर कारवाई करावी, या आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी सुनील कोली संकत, अविनाश कोली संकत, राज चित्रारे, रुपेश लोहारे, जय टाक, कपिल जाधव, सुजल कोळी, केवल कडोसे, कपिल कडोसे, सोनू चित्रारे आदी उपस्थित होते. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, नंदुरबार.
सर्वांना माझ्या क्रांतिकारी जय भीम. हा दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे एक माथे फिरू व्यक्तीने अ, एक चुकीची अशी घटना केली. ते आपल्या रेल्वे स्थानकासमोरील बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ भारताचे संविधान त्यांची प्रतिकृती बनवलेली होती, ती तोडली आणि त्या संदर्भात आम्ही आज नंदुरबार जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी कार्यालयावरती निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तरी असे माथेफिरू लोकांनी भविष्यात काही करू नये त्यासाठी कडक कारवाई प्रशासनाने घ्यावी अशी आम्ही नम्र विनंती करतो सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या मार्फत. जय भीम, जय संविधान.